नमस्कार, मी सुवर्णा. आज एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जेंट्स धोती शिकणार आहोत. चार मीटरमध्ये धोती बनवलेली आहे आणि चला आता आपण त्याची कटिंग आणि स्टिचींग पाहूया. चार मीटर जे धोतर आहे ते चार मीटरचे आहे. आता आपण त्याचे दोन भाग करून घेतले, बरोबर अर्धी घडी घालून त्याच्या मधोमध एक कट मारून घेतला, म्हणजे दोन भाग सुट्टे करून घेतले त्याचे. तर आपण त्याची पॅन्ट शिवण्यासाठी मी सव्वा मीटर कापड घेतलेले आहे. हे पहा, त्याची पॅन्ट बनवायची आहे. गुडघ्यापर्यंत उंची असते पॅन्टची आणि सीट घेर घ्यावा लागतो. तुमच्या उंचीनुसार तुम्ही साईज, उंचीच्या साईजनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पहा, सीट घेर घेतलेला आहे चौदा तेरा इंच आणि सीट उंची घेतलेली आहे तेरा इंच. जेवढा सीट घेर घेतला आहे तेवढी सीट उंची पण घेतलेली आहे. आणि खालचा पायाचा घेर तुमच्या आवडीनुसारही कमी जास्त करू शकता, पण मी दहा इंच घेऊन असा क्रॉसमध्ये रेष ओढून घेतली, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आणि तेरा इंचावर जिथे निशाणी केली होती तिथून आतल्या साईडला दोन इंच एक निशाणी केली, खालच्या साईडला आणि वरच्या साईडला, आणि एक आयताकृती असा बॉक्स आखला आणि त्याला मी जे आकार देऊन घेतलेला आहे. थोडा रेषा ज्या आहेत त्या फिकट आलेल्या आहेत, ओळखायला येत नाही आहेत, लक्षात नाही आले माझ्या. आता आपण ते जे आकार जसा आखलेला आहे तसा कट करून घेऊया. चॉक थोडा फेंट कलरचा असल्यामुळे त्याचे जे रेषा आहेत ते दिसत नाही आहेत. आपली पॅन्ट कट करून झालेली आहे. आता आपण धोती कशी शिवायची ते पाहूयात. दोन जे कट केलेले भाग होते ते एका साईडला मी अशा जशा व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे प्लेट टाकून घेतल्या आणि दुसऱ्या पार्टला त्याच पद्धतीने अशा प्लेट टाकून घ्यायच्या. जेवढा जे आकार आहे आपला कट केलेला तेवढा जे आकारावर बसतील ह्या पद्धतीने प्लेट टाकायच्या आहेत. पण दोन्ही प्लेट आम्ही एकाच दिशेने मोडतील ह्या पद्धतीने टाकायच्या. दोन्ही समोरासमोर ठेवून घेतले तर ह्या पद्धतीने येतात. हे पहा, दोन्ही जे साईड आहेत त्याला मी अशा व्यवस्थित प्लेट टाकून घेतलेल्या आहेत. आपण आता जे आकार पॅन्टवर कशा जोडायच्या ते पाहूया. हे पहा, पॅन्टचा जो जे आकार आहे तो जे आकार घेतला आणि जे आकारावर जसा मी प्लेट मारलेला भाग होता तो असं व्यवस्थित ठेवून घेतला आणि बरोबर जे आकारावर अशी टीप मारून घ्यायची. आणि वरचा कमरेचा जो भाग आहे कमरेकडच्या भागाला असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे सरळ ठेवून असे टीप मारायची आणि जे दुसऱ्या जे आकाराच्या साईडला मी एक इंचाची एक निशाणी केली, तिथपर्यंतच आपल्याला सरळ टीप मारायची आहे कमरेकडच्या साईडला. आता दुसरा त्याच्या समोरील भाग आहे तो पाहूया. त्याच्या समोरील भागाला अशा छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या, म्हणजे मिऱ्या करायच्या आहेत आपल्याला.
ह्याचा काष्टा तयार करायचा आहे. प-, जो कॉर्नर आहे तो कॉर्नरही असा मुडपून घेतलेला आहे आणि आधी उभ्या साईडला आणि परत नंतर अशा आडव्या साईडला अशा प्लेटा व्यवस्थित अशा टाकून घ्यायच्या. आपल्याला जे आकारापर्यंत आपल्याला अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि एक पिन लावून घ्यायची. आपण एक पिन लावून घेतली. आता दुसऱ्या पार्टला ह्याच पद्धतीने करायचे आहे. दोन्ही पार्ट मी तयार केलेले आहेत. जे आकारही जोडून घेतला आणि वरच्या साईडलाही कमरेकडच्या साईडलाही जोडून घेतलेले आहे आणि एक इंचाचे शिलाई मार्जिन इतके दुसऱ्या जे आकाराला सोडून दिलेले आहे. आपण दोन्ही पार्ट ह्या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडला मी जे आकार आणि वरचा कमरेकडचा भाग जोडून घेतलेला आहे आणि दुसऱ्या जे आकाराला एक इंच सोडून शिलाई मार्जिन सोडून दिले. दोन्ही पार्ट एकदम सेम तयार करून घेतले. आता आपण ते जॉईन कसे करायचे ते पाहूया. हे पहा, एक जे आकार जिकडच्या साईडला आपण जो काष्टा मिऱ्या कट केलेला आहे तो भाग समोरच्या साईडला ठेवून जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जे आकारावर जे आकार ठेवायचा आणि टिप मारून घ्यायची आणि त्याचबरोबर दुसराही जे आकार त्याच पद्धतीने घ्यायचा. जेवढे आपले शिलाई मार्जिनसाठी आपण ओपन ठेवलेले होते तो भाग जोडून घ्यायचा आहे दोन्ही साईडला. अशा दोन्ही साईडला पाटिपा मारून घेतल्या मी, म्हणजे जे आकार जॉईन झालेला आहे. आता आपल्याला पॅन्ट तयार करायची आहे. तर पॅन्ट तयार करण्यासाठी पहा असे एकदम मध्यभाग धरायचा, जो जे आकाराचा जो खालचा टोक येतो तो धरायचा, असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. बाकीचा जो का धोतराचा काष्टा जो आहे तो असा मध्ये टाकून घेतला म्हणजे शिलाई मा-, शिलाईमध्ये येणार नाही आणि फक्त आणि फक्त पॅन्टचा जो कापड आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. म्हणजे व्ही शेप जो आहे तो व्ही शेप जॉईन करायचा, म्हणजे पॅन्ट तयार झाली आपली. आता आतील भाग बाहेर काढून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे मी. तुम्ही सहज नवीन जरी शिकणार असाल तरी तुम्ही सहज शिवू शकाल. हे पहा, आता व्यवस्थित अशी चेक करायची एकदा व्यवस्थित आलेला आहे का पहा, एकदम बरोबर आणि खूप सुंदर असा काष्टा पण तयार झाला. आता वरच्या साईडला एक पिन लावून घ्यायची किंवा टिप मारून घ्या. काष्टा असा जे आकाराच्या समोरचा जो काष्टा असतो तो जे आकाराच्या थोडे पुढे घ्यायचा आहे. जे आकारापासून सुरुवात केली मी काष्ट्याच्या प्लेटाची आणि त्याच्या पुढे येईन इतक्या पद्धतीने मी अशी एक पिन लावून घेतली.
आता पुढचा काष्टा ज्या पिन लावून झाली, आता मागच्या काष्टाचं बघ पाहूयात. मागचा काष्टा जो आहे तो एकदम बरोबर जे आकारावर ज्या प्लेटा मारलेल्या आहेत त्याचा मध्य आणि जे आकार असा बरोबर आला पाहिजे, म्हणजे दोन्ही साईडला काष्टाच्या प्लेटा बरोबर असं सेम आल्या अंतरावर आल्या पाहिजेत. त्यालाही आपण आता एक पिन लावून घेऊया. का दोन्ही साईडला पिन लावून झाल्या. आता जो काष्टाचा जे आकार आहे तो आता ओपन दिसतो. आपण असं जर घातले तर ओपन दिसते, त्यासाठी काय करायचे, आपल्याला काष्टाचा जो मध्य असे व्यवस्थित ठेवून घ्या आणि जी काष्ट्याची एक पहिली मिरी आहे म्हणजे एकदम सुरुवातीची खालची ती घ्यायची आणि असे एकदम जे आकारावर अशी टीप मारून घ्यायची. तर दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने करायचे आहे. जो जे आकार आहे तो जे आकार असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि एकदम सुरुवातीची मिरी घ्यायची, असं व्यवस्थित चेक करून घ्या आणि एकदम सुरुवातीची मिरी घेऊन फक्त आणि फक्त जे आकारापर्यंतच टीप मारायची आहे, सुरुवातीची मिरी आणि जे आकार. आता आपल्याला काष्टा जो आहे तो काष्ट्यासाठी ओपन पाय न दिसण्यासाठी पॅन्टचा जो भाग आहे शिलाई केलेला तो घ्यायचा, काष्ट्याची पहिली मिरी आणि वरच्या साईडची पहिली मिरी घ्यायची आणि दोन्ही साईडला टिप मारून घ्यायची. पहा सुंदर असा काष्टा तयार झाला आणि आपल्या ह्या मधल्या टिपा पण झाल्या आणि खालच्याही साईडला पाय जोडून झालेले आहेत. आता वरचा जो नेफा आहे तो नेफा जॉईन करूयात. त्यासाठी मी एक पट्टी तयार करून घेतलेली आहे. चार इंचाची पट्टी तयार केली, तुम्ही उंचीनुसारही कमी जास्त करू शकता. त्याला उंची कमी पडत होती म्हणून मी चार इंचाची पट्टी तयार केली. आणि जो नाडा घालण्यासाठी आपल्याला इलास्टिक पण ह्याला घालता येते, पण मी याला नाडा घात घालणार आहे. त्यासाठी मी उजव्या साईडला अशी एक निशाणी केली आणि उजव्या साईडपासून आपल्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. एक साईड जॉईन करून घ्यायची आणि एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे आणि पूर्ण आतल्या साईडला दुमडून घ्यायची, म्हणजे वर एक दोन इंचाची पट्टी तयार होते. पहा नेपा पट्टी आपली जॉईन करून झालेली आहे. चला पा अंगात घातल्यानंतर ही धोती कशी दिसते हे पाहूयात. खूप सुंदर आणि एकदम फिनिशिंगने आलेली आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. तुम्ही कसे घाला कसे चालले तरी एकदम पूजेसाठी बसण्यासाठी व्यवस्थित येते, उठ बसण्यालाही काही त्रास होत नाही. चला आता कस्टमरला तर खूप आवडली, तुम्हाला जर आवडली तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.